तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण आंबा फळबाग लावण्याचा विचार करत आहात का, किंवा आपण याआधीच आंब्याची फळबाग लावलेली आहे का? तर आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आंबा फळबागेमध्ये विकृती अर्थात पर्णगुच्छ हा रोग खूप मोठ्या प्रमाणात डोकं वर काढताना दिसतो. यालाच इंग्रजीत Malformation असं म्हणतात. ही विकृती आपल्या फळबागेत येऊ नये यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय आहेत का? हा पर्णगुच्छ रोग ओळखायचा कसा आणि जर हा आपल्या बागेवरती झालाच तर यावरती उपाय काय केले जाऊ शकतात, याचा उत्पादनावरती थेट परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो, या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पाणी फाउंडेशनने घेतलेल्या आंबा पेरू डिजिटल शेती शाळेमध्ये आपल्याला मिळतील. डॉक्टर महेश कुलकर्णी सर, उद्यान विद्यावेत्ता, कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये आपल्याला याबद्दल सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता आपल्याला करायचं काय, तर आपल्याला पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहायला मिळेल. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आम्ही या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला या रोगाबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेता येईल. तेव्हा पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती असलेल्या आंबा फळबाग पेरू लागवडीतील Malformation या रोगावरती प्रतिबंधात्मक उपाय आपण कशा पद्धतीने करू शकतो हा व्हिडिओ नक्की पहा. आजच्या बातमी तिथेच थांबत. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.